नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता इथे मी हिरवा माठ घेतलेला आहे. आज आपण करणार आहोत हिरव्या माठाची मस्त छान अशी सुकी भाजी करणार आहोत. हे बघा, आता रेसिपीला सुरुवात करायच्या आधी माझ्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर तिथे बेल येते, त्या बेलवर प्रेस करा, म्हणजे मी व्हिडिओ बनवेल ना ते तुमच्यापर्यंत पोचतील. लाल माठ पण असतो, हा हिरवा माठ आहे. हे बघा, पाहू शकता इथे आपण सर्व अशी भाजी चांगली स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. हे बघा, अशी तोडून घेतलेली आहे. पानं मोठी मोठी आहेत ना, त्यामुळे आपण ही भाजी चिरून घेऊया. त्याआधी पहिले 3 ते 4 पाण्याने आपण चांगले स्वच्छ धुवून घेऊयात. पाहू शकता इथे भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि टोपलीमध्ये मी इथे निथळायला ठेवलं आहे. हे बघा, पाहू शकता इथे अशा प्रकारे मी भाजी बारीक चिरून घेतलेली आहे. मीठ घेतलं आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, शेंगदाणे आबडधोबड वाटलेले आहेत आणि लसूणाच्या 7-8 पाकळ्या बारीक कट करून घेतलेला आहे, म्हणजे चिरलेला आहे तो लसूण. कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा. इथे पाहू शकता हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, जिरं आणि हे आहे तेल. हे बघा, पाहू शकता इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. तेल आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कितपत तुम्ही तेल खाता ते. इथे मी एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे. पाहू शकता इथे ना आपलं चांगलं तेल आता तापलेलं आहे. त्यामध्ये आपण जिरं घालूया. जिरं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला. जिरं चांगलं तडतडायला लागलं का मग आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे कांदा. आता कांदा तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला. कांदा मला जास्त आवडत नाही म्हणून मी इथे छोटा मीडियम आकाराचाच कांदा घेतलेला आहे. कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही आहे, थोडासा असा शिजवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण इथे हिरवी मिरची, आता हिरवी मिरची तुम्ही किती तिखट खाता त्यावर अवलंबून आहे. पालेभाज्या म्हटला की ना लसूण जरा जास्त घ्यायचा, लसणामुळे पालेभाज्यांना चव छान येते. आता आपण कांदा, मिरची आणि लसूण चांगलं असं तेलावरती परतून घेऊया. पालेभाज्यांना काही वेळ लागत नसतो नाही का, पालेभाज्या लगेच होतात आणि शक्यतो हिरव्या पालेभाज्यांना आठवड्यातनं 2-3 वेळा तरी नक्की खा. रोज खाल्ल्या तरी शरीरासाठी खूप गुणकारी आहेत आणि हिरव्या पालेभाज्याच काय, हिरवे फळभाज्या वगैरे सर्व खाल्लं पाहिजे. पालेभाजी व्हायला वेळ लागत नाही, पटकन होते. रेसिपी आवडली तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा.
हिरव्या पालेभाज्या व्हायला काही वेळ लागत नाही, 2 मिनिटांमध्ये त्या होऊन जातात. कसं पालेभाज्यामध्ये ना मिठाचं प्रमाण असतं ना, त्यामध्ये क्षार असतात, त्याच्यामुळे काय करायचं, मीठ जरा जपूनच घालायचं. हिरव्या पालेभाज्या जास्त प्रमाणात शिजवायच्या नाही, कारण जास्त शिजवलं ना तर त्याच्यातले जीवनसत्व मरून जातात. आणि कधी पण ना भाज्या पहिले धुवून घ्यायच्या आणि मगच चिरायच्या, म्हणजे त्यातले जे जीवनसत्व असतात ना ते टिकून राहतात. आता आपण 2 मिनिट झाकण मारून ठेवून देऊया. हे बघा भाजी आपली कधी पण ना भाजी शिजली ना जरा का मगच मीठ घालावं, म्हणजे आपल्याला मिठाचा अंदाज पण कळतो नाही का. आता इथे मी मीठ घातलेलं आहे आणि आपली भाजी पण बघा होत आली आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही इथे. आता आपण काय करूया, आता तुम्हाला जर शेंगदाण्याचा कूट आवडत असेल ना तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला. ओलं खोबरं असतं ना, नारळ, त्याचा पण किस खाऊन तुम्ही त्यात घालू शकता. हे बघा, आणि तो तुम्हाला आवडतो त्या प्रमाणामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट घाला. आता इथे बघा आपण शेंगदाण्याचा कूट घातला आहे, तर आता 1 मिनिट आपण झाकण मारून ठेवून देऊया. पाहू शकता इथे आपली भाजी तयार झाली आहे. हे बघा, ही बघा पाहू शकता इथे आपली छान अशी हिरवीगार हिरव्या माठाची भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.